बहिणीने ड्रायव्हर सोबत प्रेमविवाह केला म्हणून भाऊ संतापला गुंड पाठवून बहिणीच्या पतीला केली बेदम मारहाण कल्याण रेल्वे स्थानकात घडली घटना कल्याण रेल्वे पोलिसांनी सात जणांना केली अटक वारंवार विरोध करूनही बहिणीने ड्रायव्हर सोबत लग्न केल्यामुळे संतापलेल्या भावाने गुंड पाठवून बहिणीच्या पतीला बेदम मारहाण केल्याची घटना काल कल्याण रेल्वे स्थानकावर घडली आहे या प्रकरणी कल्याण रेल्वे पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सात जणांना बेड्या ठोकल्यात राधेश्याम चौधरी इम्तियाज यासीन आशिष कुमार प्रसाद उमेश गौतम असलम शहाबुद्दीन शेख रिजवान अहमद अनुप चौधरी अशी अटक आरोपींची नावं आहेत रेल्वे पोलिसांनी या मुलीच्या भावाचा शोध सुरू केलाय उत्तर प्रदेश मधील बस्ती जिल्ह्यात अनुष्का वर्मा आपल्या कुटुंबासोबत राहते तिचे खुदिराम चौधरी याच्यासोबत प्रेम संबंध होते खुदिराम हा कामानिमित्त कल्याण जवळील बनेली येथे राहतो तो ड्रायव्हर आहे या दोघांनी सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये लपून प्रेमविवाह केला होता या प्रेमविवाहाबाबत कुटुंबा कुटुंबात कोणालाही माहिती नव्हती खुदिराम हा ड्रायव्हर असल्यानं अनुष्काच्या कुटुंबियाचा त्याला विरोध होता पंचवीस एप्रिल रोजी अनुष्का घरातून अचानक बेपत्ता झाली अनुष्काच्या नातेवाईकांनी तिचा शोध केला अनुष्का एका मुलासोबत झाशीला गेली आहे तिथून तिने गोरखपूर एक्सप्रेस पकडली आहे ही माहिती अनुष्काच्या कुटुंबियांना मिळाली अनुष्काच्या भावाने याबाबत नाशिक व मुंबई येथे राहणाऱ्या नातेवाईक आणि मित्रांना माहिती देत अनुष्काला परत आणा असं सा सांगितलं अनुष्काच्या भावाचे तीन मित्र नाशिकमधून मधून गोरखपूर एक्सप्रेस मध्ये घुसले फोटोच्या आधारे एक्सप्रेस मध्ये अनुष्काचा शोध घेतला याच दरम्यान त्यांना अनुष्का दिसली त्यांनी अनुष्काचा फोटो काढण्याचा प्रयत्न केला मात्र याच वेळेला खुदिराम याने त्यांना फोटो काढताना पाहिलं खुदिरामने या तरुणांना फोटो का काढता याबाबत जा विचारला तोवर ट्रेन कल्याण रेल्वे स्थानकात पोहोचली होती अनुष्काच्या भावाचे आणखी अन चार मित्र हे कल्याण रेल्वे स्थानकावर गोरखपूर एक्सप्रेसची वाट बघत होते ट्रेन रेल्वे स्थानकावर पोहोचता सहा ते सात जणांनी अनुष्का व खुदिराम याला घेरलं त्यांनी खुदिराम याला बेदम मारहाण केली व अनुष्काला आपल्या दिशेने खेचले कल्याण रेल्वे स्थानकात हा प्रकार घडला होता याची माहिती कल्याण रेल्वे पोलिसांना मिळाली कल्याण रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मारहाण करणाऱ्या सात जणांना ताब्यात घेतलं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली बहिणीने एका सोबत लग्न केलं या रागातून या मुलीच्या भावानेच हे गुंड पाठवले खुदिराम याला मारहाण करत अनुष्काला पुन्हा घेऊन येण्यास सा सांगितलं असल्याचं निष्पन्न झालं